नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत अस्सल मालवणी आणि त्यासोबत गरमागरम कोंबडी वडे. ही रेसिपी आहे एकदम गावाकडची, झणझणीत आणि नारळाच्या खास स्वादाची. तर सर्वात प्रथम आपण बघणार आहोत मॅरिनेशनला लागणारा हिरवा मसाला. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 3 मिरच्या, 1 इंच आलं आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 मुठ्ठी भरून कोथिंबीर आणि थोडं पाणी. आता हा मसाला आपल्याला एकदम बारीक फिरवून घ्यायचा आहे मिक्सरवर. आता आपला मसाला हा बारीक झालेला आहे. तर आता आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे थोडं मीठ, 1 छोटा चमचा हळद, 2 ते 3 चमचे मालवणी मसाला, 2 ते 3 चमचे हिरवं वाटण आणि अर्ध्या लिंबाचा रस. आता हे नीट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा की प्रत्येक पीसला मसाला नीट लागला पाहिजे. तर हे आपण कमीत कमी 20 मिनटं मॅरिनेट करत ठेवायचं आहे चिकन. चिकन मॅरिनेट होईपर्यंत आपण बघणार आहोत कांदा खोबऱ्याचं वाटण. तवा गरम झाला की त्यात आपल्याला 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. त्यात 2 मीडियम आकारांचे स्लाइस केलेले कांदे परतून घ्यायचे आहे. कांदे नीट परतले पाहिजे. हे कांदे आपल्याला नीट परतवायचे आहे. ट्रान्सलुसंट असे हे कांदे झाले की त्यात आपल्याला 1 चमचा धने, अर्धा चमचा मिरी आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा टाकून नीट परतून घ्यायचं आहे. थोडा परतला की त्यात आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यानंतर त्यात अर्धा इंच आलं टाकून नीट हा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात आपल्याला 1 वाटी किसून घेतलेलं ओलं खोबरं टाकायचं आहे आणि हे नीट परतून घ्यायचं आहे. ओलं खोबरं नीट परतलं पाहिजे. 7 ते 8 मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपण बघू शकता की रंग बदलायला लागलेला आहे. आपला मसाला रेडी आहे. गॅस बंद करून मसाला नीट थंड होऊ द्यायचा आहे. हा मसाला आपण बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ, म्हणजे तो लगेच थंड होईल. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा हा मसाला. तुम्ही बघू शकता मसाला रेडी झालेला आहे. आता आपण मालवणी चिकन करायला घेऊयात. कढई तापली की त्यात 3 ते 4 टेबलस्पून तेल टाकून त्यात 2 मीडियम आकारांचे बारीक चिरलेले कांदे टाकायचे आहे. ते नीट भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजलेला आहे.
कांदा असा भाजला की त्यात आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहे. 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे मालवणी मसाला. हे मसाले नीट भाजून घ्यायचे, पाणी शिंपडून घ्यायचं कारण मसाले जळले नाही पाहिजे. त्यानंतर आपल्याला त्यात आपलं वाटण टाकायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, नाहीतर आपले मसाले जळतील. आता हे नीट भाजून घेऊन त्यात पाणी टाकून या मसाल्याला नीट तेल सुटायला हवं. तेल सुटलं की हा मसाला आपला रेडी आहे. त्यानंतर आपल्याला यात चिकन टाकून घ्यायचं आहे. आता हे चिकन टाकून झालं की ह्याला नीट आपण हलवून घ्यायचं आहे. हे चिकन आपल्याला 10 ते 12 मिनटं नीट हलवून घ्यायचं आहे. नीट मसाला सगळ्या चिकनला लागला पाहिजे. आता या चिकनमध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जेवढं तुम्हाला सरसरीत चिकन हवं आहे तुमचं तेवढं तुम्ही पाणी टाका. हे चिकन नीट मिक्स करून घ्यायचं आहे आपण पाणी टाकून. मला मालवणी चिकनमध्ये काजू खूप आवडतात, तर तुम्हीही टाकून बघा, खूप छान होतं मालवणी चिकन. आता हे हलवून घेऊन एक वाफ काढून घ्यायची चिकनला 20 मिनटं. झाकण अर्धवट झाका म्हणजे कट नीट सुटेल. आपलं चिकन हे रेडी आहे. कट पण छान सुटलेला आहे चिकनला. आता मीठ टाकून घ्यायचं आपल्याला आणि नीट हलवून घ्यायचं आहे चिकन. आता आपलं हे मालवणी चिकन रेडी आहे. आता आपण कोंबडी वडे करून घेऊयात. त्यासाठी तवा तापला की त्यात आपल्याला 1.5 चमचे धने, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा उडीद डाळ, अर्धा पाव चमचा मिरी, अर्धा इंच दालचिनी, अर्धा पाव चमचा मेथी दाणे आणि अर्धा चमचा बडीशेप भाजून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आपल्याला हा थोडा जाडसरच ठेवायचा आहे. आता आपण एका कांद्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. कांद्याची पेस्ट तयार झाली की आपल्याला पाणी तयार करायचं आहे. त्यात 1 चमचा गूळ, हळद आणि आपण केलेला मसाला टाकून नीट हे पाणी थोडं कोमट गरम करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ, 3 वाट्या तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन टाकून त्यात आपल्याला आपण केलेली कांद्याची पेस्ट, 2 ते 3 चमचे तेल आणि त्यात चवीनुसार मीठ टाकून त्यात गरजेनुसार पाणी टाकून नीट ते मळून घ्यायचं आहे. जेवढं हवं तेवढं पाणी टाका आणि हे पीठ नीट मळून घ्या. पीठ नीट मळून घ्यायचं आहे. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे आपण झाकून घेऊयात 10-15 मिनटं. आता आपण कोंबडी वडे करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला बटर पेपर लागणार आहे. आणि हाताला तेल लावून एक छोटा बॉल घ्या. आपण 2 प्रकारे कोंबडी वडे बघणार आहोत. ही पहिली पद्धत आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक छोटी प्लेट.
आपण आता हे पीठ असं नीट एका बाजूला ठेवायचं आहे आणि दुसऱ्या बाजूचा बटर पेपर या गोळ्यावर ठेवायचा आहे. त्याच्यावर प्लेट झाकून त्याला थोडा दाब द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला कोंबडी वडे तयार झाला. ह्याला तेल लावून नीट छोटूसा गोल करून घ्यायचा आहे मध्ये आणि ह्याला सावकाश काढून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा की सावकाश अलगद हाताने ह्याला काढून घ्या. आता दुसरी पद्धत आहे थापून आपण करणार आहोत. असं थापून घ्यायचं आहे कोंबडी वडे. मला ही पद्धत आवडते कारण इझी पण आहे आणि मला आवडते. असं नीट थापून घेतलं की तसंच तेल लावून मध्ये ते एक छोटा होल करून घ्यायचा आपल्याला. हे पण नीट अलगद उचलून आपण ठेवणार आहोत. आता आपले कोंबडी वडे तळून घेऊयात. तेल टाकायचं आहे. हे आपण आता चेक करतोय की तेल नीट गरम झालंय की नाही. आता आपण कोंबडी वडे भाजून घेऊयात. अलगद हाताने कोंबडी वडे टाकून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा की तेल आपल्याला जास्त गरम नको आहे, नाहीतर आपले वडे कडक होतील आणि ते मऊ नाही राहणार. असं नीट तेल टाकून टाकून त्याला फुगवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की आपला कोंबडी वडा टम्मक फुगलेला आहे. त्याला नीट छान भाजून घ्यायचं आहे. त्याचा कलर आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. आपला हा कोंबडी वडा आता तयार झालेला आहे. त्याला आता आपण अलगद तेलातून बाहेर काढूया. आपले कोंबडी वडे हे तयार झालेले आहेत. तुम्ही ऐकू शकता की किती कुरकुरीत ह्याचा छान आवाज येत आहे. मालवणी चिकन विथ कोंबडी वडे तयार आहे. तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही.